तिसरा दिवस. मराठा समाजानं पहिल्या दिवशी निघलो त्या दिवसापासून जो प्रतिसाद दिला तो आजपर्यंत आहे. ज्या दिवशी प्रत्येक गावाचा शिव सोडायला लागलो, तालुक्याचा शिव सोडायला लागलो आणि जिल्ह्याचाही शिव सोडायला लागलो, तर मराठ्यांच्या घराघरातल्या मराठ्यांना असं वाटायला लागलं आपलं पोरगं आपल्या लेकरासाठी मुंबईकडे आरक्षणासाठी निघालंय, आपण आता घरी नाही थांबायचं, आपण भेटायला गेलो पाहिजे, आशीर्वाद द्यायला गेलो पाहिजे. आणि रस्त्या रस्त्यावर लाखांना मराठी हातातले कामं सोडून नोकरदार वर्गापासून व्यावसायिकांपासून सगळाची सगळा मराठा समाज हा रस्त्यावरती आशीर्वाद देण्यासाठी यायला लागला. आपण दुसरं म्हणालात की या काय मदरसा या ठिकाणी आपण सगळे ग्राउंडची त्याची व्यवस्था केली मुस्लिम बांधवांनी, कारण हे होणं आपण आवश्यक आहे. हे बघा, हिंदू मुस्लिम हा एकोपा होणं सुद्धा आवश्यक आहे, कारण हे लोकशाहीचं राज्य आहे, हे संविधानाचं राज्य आहे, इथं एकमेकाला साथ देणं आवश्यक आहे. ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असला पाहिजे. त्यांच्या धर्माचा त्यांना मुस्लिम धर्माचा स्वाभिमान आहे, मला माझ्या हिंदू धर्माचा स्वाभिमान आहे. पण दोघांमध्ये माणुसकी जिवंत आहे आणि एकमेकाला साथ द्यायचं ठरवल्याच्या नंतर, कारण धर्म हा विषय वेगळा आहे आणि मागणी एखाद्या समुदायाला मागणं हा विषय एकदम वेगळा आहे. ज्यावेळेस आम्ही मुंबईकडे पायी निघालो, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, इथं धर्म नाही आला, इथं एका लेकराला एका लेकराला आरक्षण लागणार आहे ती मागणी, आणि त्या मागणीला साथ देण्यासाठी मुस्लिम धर्म मुस्लिम बांधव समोर आले आणि त्यांनी राहणे इथं ग्राउंडची व्यवस्था केली सगळी. हे बघा, धर्म वेगळा, मी पुन्हा पुन्हा तेच सांगितलं की धर्म वेगळा, त्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे, मला माझ्या धर्माचा स्वाभिमान नाही, आणि तो असला असलाच पाहिजे, तो असलाच पाहिजे, त्याच्यात काय गैर असण्याचं काही कारण नाही. परंतु मुस्लिम समाजाने एक नवीन आदर्श सुद्धा दिलाय, पहिल्यांदा मदरशावरती भगवे झेंडे, आणि अशा ठिकाणी राहायला छत्रपती शिवरायांच्या काळात झालं होतं, ज्या ठिकाणी भगवा झेंडा होता त्या ठिकाणी एक मुस्लिम माता माऊलींना कसलंच भय नव्हतं, संरक्षण होईल असं होतं. आता मदरशावरती भगवा झेंडा आणि तिथं मनोज जरांगे, समीकरण काय? त्यामुळं हे एकीचं रूप अनेक काही दिवसांना तुम्हाला याच ग्राउंडवर दिसेल पुन्हा एकदा.
मराठ्यांसोबत
आणि आणखीन एक सांगत राहिले, सॉरी, या मदरशामध्ये खूप मी बघितलं की मुलं शिक्षणासाठीचे अनाथ मुलं येतं, गरिबांचे मुलं त्यांच्याकडे खूप चांगलं काम त्यांचं इथं आहे. आणि इथं ॲडमिशन देताना I T आयला असो किंवा कशाला असो, इथं मुस्लिमालाच नाही तर हिंदू धर्मांच्या मुलांना सुद्धा ॲडमिशन दिलेले आहेत आणि ते मुलं सुद्धा मला आत्ता भेटले. चांगलं कौतुकाचं काम त्यांचं चालू आहे.
दुसरा प्रश्न असा आहे, एक मिनिट एक मिनिट. दुसरा प्रश्न असा आहे पाटील की तुम्ही पा- आज जसं मदरशामध्ये थांबलात, सगळे मुस्लिम बांधव तुमच्या पाठीशी आहेत, मग तुम्ही पाठीमागे एकदा म्हणाला होता की मुस्लिम बांधवांना सुद्धा कसं आरक्षण मिळत नाही ते मी पाहतो, फक्त मला आधी माझा प्रश्न सोडवू द्या.
म्हणजे साथ देणार.
अगदी बरोबर आहे. त्यांनी साथ द्यावी म्हणून नाही, द्यावी किंवा नाही दिली तरी पण धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा म्हणलेलो आहे. एकदा हा ज्वलंत मराठ्यांचा प्रश्न हे एकदा मिटू द्या. धनगर बांधवांना कसं आरक्षण देत नाही आणि मुस्लिम बांधवाला कसं देत नाही ते बी मी बघतो.
विचारा.
ओके. अ, काल मुख्यमंत्री असं म्हणाले की अ, अडचण महाराष्ट्राची होऊ लागलेली आहे आणि तुम्ही माघार घ्यावं आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसंदर्भात सरकार सकारात्मक पाऊल टाकले, काम करतोय.
नाही, शिंदे साहेबांनाच माझी विनंती, आम्हाला राज्याला अडचण व्हावी असे वाटत नाही. अडचण सरकारकडून आणि प्रशासनाकडून व्हायला लागली. आमच्या नोंदी सापडलेल्या असताना तुम्ही देत नाहीत, तो डाटा देत नाहीत, त्यांच्या परिवाराला प्रमाणपत्र देत नाहीत आणि सगळे सोयऱ्यांचे व्याख्यासह आपण घेत नाहीत. शिंदे समितीनं सुद्धा कायमचं काम करून नोंदी सापडल्या पाहिजे. मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात, असे महाराष्ट्रातले बी बरेच जिल्हे आहेत की तिथं नोंदी पण कमी सापडल्या.